नमस्कार, Dharmaveer चॅनेलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. हिंदवी स्वराज्यातील सोनेरी पाने यातील तिसरं पान आपण आज उघडणार आहोत. हे तिसरं पान आहे लढाया हरले परंतु युद्ध जिंकले. छत्रपती संभाजी राजांचा निर्घृण खून केल्यानंतर आता आपल्याला मराठा साम्राज्य उद्ध्वस्त करता येईल या आत्मविश्वासाने औरंगजेब आपल्या सगळ्या ताकदीसह दिल्ली सोडून महाराष्ट्रात उतरला. संभाजी राजांचा मृत्यू झाला होता अकरा मार्च सोळाशे एकोणनव्वद. राजा मेला आहे, अत्यंत क्रूर पद्धतीने मारला गेला आहे. युवराज आणि राजमाता शत्रूच्याच कैदेत आहेत, त्यांच्या जीविताची अब्रूची हान हमीच नाही. थोडक्यात राज्याला कोणीही वाली उरलेला नाही. अशा निर्णायकी अवस्थेमध्ये संताजी, धनाजी आणि अशा अनेक सरदारांनी, नाही चिरा नाही पण ती अशा लढलेल्या अनेक मावळ्यांनी पुढची अठरा वर्ष संपूर्ण महाराष्ट्र झुंजवला आहे. संपूर्ण महाराष्ट्र औरंगजेबाशी आपल्या ताकदीसह, आपल्या असेल नसेल तेवढ्या ताकदीसह लढलेला आहे. हा अठरा वर्षाचा कालखंड हा निसंशय हिंदवी स्वराज्यातील अत्यंत महत्त्वाचं आणि अत्यंत तेजस्वी असं सोनेरी पान आहे. कारण या अठरा वर्षांमध्ये सामान्यातील सामान्य माणूस हे स्वराज्य माझं आहे या भावनेतून औरंगजेबाशी लढला आहे, जिद्दीने औरंगजेबाशी लढला आहे. छोट्या छोट्या लढाया हरत होते, परंतु औरंगजेबाचे जितके लचके तोडता येतील तितके लचके तोडत होते, जितकं त्याचं खच्चीकरण करता येईल तितकं खच्चीकरण करत होते, जितकं त्याचं आर्थिक नुकसान करता येईल तितकं त्याचं आर्थिक नुकसान करत होते. औरंगजेब ज्यावेळेला दक्षिणेत उतरला त्यावेळेला तो भारताचा अभिषिक्त सम्राट होता. मुघल साम्राज्य हे आर्थिकदृष्ट्या अत्यंत प्रबळ होतं, परंतु औरंगजेबाचा ज्यावेळेला मृत्यू झाला त्यावेळी मुघल साम्राज्य हे पूर्णपणे खिळखिळं झालेलं होतं आणि त्यांची तिजोरी पूर्ण रिकामी झाली होती. सर्वसामान्य मराठा योद्ध्यांनी जे अठरा वर्ष औरंगजेबाचे सातत्याने लचके तोडले त्यातून हे साधलं आहे. मुघल साम्राज्याला खिळखिळे करणारे मराठे हे आपलं तिसरं सोनेरी पान आहे. मराठ्यांनी या कालखंडामध्ये अत्यंत शिस्तबद्ध असं धोरण आखलं, ज्याचा उल्लेख गनिमी कावा असा केला जातो. ते वास्तवामध्ये अत्यंत बुद्धिमत्तेने केलेलं युद्ध होतं. याच्यासाठी इंग्रजीमध्ये गोरिला वॉरफेअर हा अधिक चांगला शब्द वापरला जातो.
मराठा सैन्याच्या छोट्या तुकड्या अत्यंत वेगवान हालचाल करत औरंगजेबाच्या सैन्यावरती छापा टाकत, जितकी लूट मिळेल तितकी लूट मिळवली जाई आणि हे सैन्य गायब होऊन जात असत. यामुळे औरंगजेबाचा सैन्याचा आत्मविश्वास लयाला गेला. औरंगजेबाचं सैन्य, औरंगजेबाची छावणी म्हणजे जवळजवळ लाख दीड लाख लोकांचं एक छोटंसं चालतं फिरतं शहर होतं आणि या शहरावरती वारंवार हल्ले करून मराठा सैनिकांनी औरंगजेबाला अक्षरशः जेरीस आणलं होतं. दुसरीकडे छोटे छोटे किल्ले, छोटे छोटे गढ्या सुद्धा मावळे इतक्या त्वेषाने लढवायचे की चाकणसारखी गढी सुद्धा सहा वर्ष लढल्यानंतर मुघलांच्या ताब्यामध्ये गेली. या काळात मराठ्यांनी वापरलेलं युद्धतंत्र हा मुळातूनच अभ्यासाचा विषय आहे. एखादा किल्ला वर्षानुवर्ष लढवायचा आणि उन्हाळ्याच्या तोंडावरती शरण येतो म्हणून मुघल सैन्याशी वाटाघाटी सुरू करायच्या. मुघल सैन्याकडूनच खंडणी वसूल करायची आणि किल्ला खाली करतो असं वचन द्यायचं. औरंगजेब सातत्याने चिडचिडा झालेला होता. औरंगजेब हा त्या काळात अत्यंत चिडचिडा झाला होता आणि तो आपल्या सरदारांना प्रचंड शिवीगाळ करत असे. त्यामुळे त्याच्या पुढे जाण्यापूर्वी काहीतरी तर सकारात्मक बातमी घेऊन आपल्याला जाता यावं या हेतूने मुघल सरदार स्वतःहून मराठ्यांना खंडणी देण्यास तयार होत. मग मराठा सैनिक त्याच्याकडनं खंडणी घेणार, उन्हाळा सुरू झालेला असताना किल्ला रिकामा करणार, किल्ला ताब्यात आल्याबद्दल तो मुघल सरदार औरंगजेबाकडे जाऊन बक्षीस उकळणार आणि त्यानंतर तो किल्ला पुढे राखता यायला पाहिजे या हेतूनी पावसाळ्याच्या तोंडावर त्या किल्ल्यामध्ये सर्व स्वरूपाचा दाणागोटा भरला जाणार. पावसाळा सुरू झाला की परत एकदा मराठा सैनिक छापा मारून तो किल्ला ताब्यामध्ये घेऊन टाकायचे. म्हणजे मराठ्यांच्यासाठी वर्षभर पुरेल एवढं अन्नधान्य, दाणागोटा आणि शस्त्रास्त्र मुघल सैन्याने भरून झाल्यानंतर मराठे तोच किल्ला पुन्हा एकदा त्याच्याकडून लुटून घेत असत. वरवर दिसताना काय दिसतंय की हा किल्ला मराठ्यांनी गमावला, ती गढी मराठ्यांनी गमावली, या ठिकाणी मराठ्यांची पिछेहाट झाली, त्या ठिकाणी मराठे मागे सरकले. अशा शेकड्यांनी लढाया मराठ्यांनी हरल्या आहेत, परंतु या लढाया हरण्याच्या मागचं सूत्र एकच होतं, मुघल साम्राज्याला अधिकाधिक खिळखिळं करणं. आणि हे करण्यामध्ये अठरा वर्ष गेली, पण अठरा वर्षामध्ये मुघल साम्राज्याला खिळखिळं करण्यामध्ये मराठा सैन्याने यश मिळवलं.
हिंदवी स्वराज्य नष्ट करेन, संपूर्ण दक्षिण भारतावर माझा एकछत्री अंमल स्थापन करेल या जिद्दीने महाराष्ट्रात उतरलेल्या औरंगजेबाला महाराष्ट्रातच रत्नपूर या गावी मृत्यू आला. मृत्यूनंतर त्याच्या इच्छेप्रमाणे त्याचं शव तिथेच गाडलं गेलेलं आहे. थोडक्यात महाराष्ट्राला संपवण्यासाठी महाराष्ट्राच्या अंगावर आलेल्या एका क्रूर कर्मा मुघल राजाला महाराष्ट्रातच चिरनिद्रा घेण्याची वेळ आली. आणि हे सर्वसामान्य इतिहासामध्ये नोंद नसलेल्या शेकडो छोट्या छोट्या मावळ्यांनी करून दाखवलेलं महान कार्य आहे. त्यामुळे हे कार्य इतिहासाच्या पुस्तकात तिसरं सोनेरी पान म्हणून स्थान मिळवण्यासाठी अत्यंत योग्य आहे, अत्यंत पात्र आहे. हिंदवी स्वराज्याची सहा सोनेरी पाने या मालिकेतील हा तिसरा भाग संपला. धन्यवाद.